येत्या ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत कसबा बावड्यातील झूम प्रकल्पामध्ये पन्नास टन क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प कार्यान्वित होणार आहे. त्याबद्दलची माहिती Kolhapur महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी दिली. या बायोगॅस प्रकल्पामुळे कचरा डेपोत लागणाऱ्या विजेचा तसंच टिप्पर वाहनं आणि अन्य वाहनांचा सीएनजीचा एक वर्षाचा पावणे दोन कोटीपर्यंतचा खर्च वाचेल, असंही त्यांनी सांगितलं.
Kolhapur महापालिकेच्या वतीनं शहरातील कचरा संकलित करून तो कसबा बावडा इथल्या झूम प्रकल्पामध्ये टाकला जातो. Kolhapur आतून दररोज सुमारे दोनशे तीस टन कचरा गोळा केला जातो. या कचऱ्यापैकी एकशे ऐंशी ते दोनशे टन कचऱ्यावर दररोज प्रक्रिया केली जाते. शुक्रवारी महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी या कचरा प्रकल्पासह सांडपाणी प्रक्रिया प्रकल्पाची पाहणी केली. येत्या ऑगस्ट महिन्याअखेर झूम प्रकल्पावर पन्नास टन क्षमतेचा बायोगॅस प्रकल्प कार्यान्वित होणार आहे. त्यातून प्रतिदिन तीन हजार पाचशे क्युबिक मीटर गॅस तयार करून त्याचा वीज निर्मितीसाठी उपयोग केला जाईल, तर पंधराशे क्युबिक मीटर गॅस सीएनजीसाठी वापरला जाईल, अशी माहिती सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी दिली. तसंच इथं निर्माण होणारी वीज घनकचरा प्रकल्पासाठीच वापरली जाईल, तर सीएनजीचा वापर कचरा उठाव करणाऱ्या टिप्पर वाहनांसाठी केला जाईल. शिवाय महापालिकेकडील अन्य सीएनजी वाहनांनाही त्याचा उपयोग होणार आहे. त्यामुळे विजेचा आणि सीएनजीचा असा एकूण पावणे दोन कोटींपर्यंतचा वर्षाचा खर्च वाचणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
कसबा बावडा झूम कचरा प्रक्रिया प्रकल्पावरती वेगवेगळे जे पाच ते सहा प्रकल्प आहेत, या सर्व प्रकल्पावर याच्या या आलेल्या कचऱ्यावर प्रक्रिया केली जाते. प्रक्रिया केल्यानंतर या ठिकाणी ऑर्गॅनिक वेगळं केलं जातं, आर डी एफ वेगळं केलं जातं, त्यानंतर विंड्रो कंपोस्ट खत वेगळं केलं जातं. या सगळ्यानंतरही जे काही शिल्लक मटेरियल राहतं ते इनर्ट मटेरियल म्हणून अन्यत्र ठेवलं जातं. या इनर्ट मटेरियलवरती जे वर्षानुवर्ष साठलेलं आहे त्याच्यावरती सुद्धा प्रक्रिया करण्याबाबतचा बायोमायनिंग प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे, त्याची लवकरच वर्क ऑर्डर होत आहे. या सगळ्या प्रक्रियेनंतर नजीकच्या एक ते दोन महिन्यात या सर्व प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर Kolhapur शहरातील कचरा प्रक्रिया प्रकल्प उत्तमरित्या, सर्वोत्तमरित्या महाराष्ट्रात चांगल्या पद्धतीनं चालू राहील असं महानगरपालिकेचे प्रयत्न चालू आहेत.
सीएनजी प्रकल्पासाठी पाच कोटींचा खर्च आवश्यक आहे. हा निधी मिळवण्यासाठी महापालिकेचे प्रयत्न सुरू आहेत. तसंच बायोमायनिंगची निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात असून त्यातून झूम प्रकल्पाजवळ असलेले कचऱ्याचे डोंगर कमी होतील, असं कृष्णा पाटील यांनी सांगितलं. यावेळी पर्यावरण अधिकारी समीर व्याघ्रांबरे, शहर समन्वयक हेमंत काशीद, प्रकल्प संचालक नियाज अत्तार, पवन कुमार, श्वेता ढेरेकर उपस्थित होते.